Welcome to Seesaw kitchen. तर आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीने आंबट चुक्याची भाजी. अगदी सोपी साधी रेसिपी आहे आणि खायलाही तेवढीच छान. तर इथे मी निवडून ठेवलेला चुका घेतलेला आहे आणि आता चुका व्यवस्थित आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता व्यवस्थित कट करून घेऊयात. चुका शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजून तयार होतो. तर इथे मी चुका शिजण्यासाठी कढईमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता अंदाजे अर्धा ग्लास पाणी घातला असेल आणि आता गॅस ऑन करून चुका शिजवण्यासाठी ठेवलेला आहे. चुका शिजेपर्यंत आपण हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून भिजत घातलेली आहे, म्हणजे चुका शिजेपर्यंत बाकीची तयारी होईपर्यंत डाळ व्यवस्थित शिजून होईल. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर अगोदरच भिजवली तरी चालेल. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि आता बारीक कट करून घेऊयात. कोथिंबीर कट करून झालेली आहे आणि लसूण आपण ओबडधोबड वाटून घेणार आहोत किंवा तुम्ही कट करून घेतला तरीही चालेल. चुका अगदी दहा मिनिटांमध्ये शिजवून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. इथं मी एक वाटी अंदाजे बेसन पीठ घेतलेला आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपण फोडणीसाठी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तर पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि आता फोडणी देऊन घेऊयात. तेल छान तापलेलं आहे. तर यामध्ये आता आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरं घातलेलं आहे आणि आता ओबडधोबड वाटलेला लसूण घातलेला आहे. आता आपण यामध्ये लाल तिखट, थोडीशी हळद घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित परतून घेऊयात. आणि यामध्ये आता आपण शिजवलेला चुका घालणार आहोत. गरजेनुसार थोडंसं पाणी घालून भाजी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत, कारण आपण चुका शिजवून घेतलेला आहे पण बेसन पीठ घातलेलं आहे, तर बेसन पीठ व्यवस्थित शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर भिजवलेली हरभरा डाळ घातलेली आहे आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर आता भाजी व्यवस्थित शिजवून घेऊयात आणि बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, अगदी झणझणीत आणि छान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.